कसलं चेमला तर हो.
बसा की, रडू नका. काय रडू नका, चांगला दिवस आहे का रडताय? थोडा बघायचंय
आता काढते स्वीटीची मळी.
काढा काढा मळे काढा लवकर पटापट. आमच्या पिवळीची पण काढून टाका मळे.
हाय साडी छान दिसते आवाज.
आला माझं बाबू पिवळी म्हणजे काय?
हा,
हा, ए फोन तुझा बाया.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळच्या पारी मस्त असं वातावरण आहे बघा पावसाचं.
आपल्या दोघांची चर्चा चालून द्यायची. तू जेजुरीला
कसली चर्चा, ह्यांचं काय चाललंय काय माहित. तर आता पाऊस होतोय काय काय माहिती.
नाही तर जेजुरीला गेलाय का वहिनीला माहिती कधी गेलाय ना म्हणून तर बरं आहे तुझं.
काल तर दिवसभर पाऊस होता, बारीक बारीक टिपका होता बघा. आणि काल आम्ही भिजतच आलो होतो, म्हणजे एवढा पण नव्हता पण भारी वाटत होतं, वातावरण भारी होतं बघा, गार अशी हवा लागत होती.
आम्ही गेलोच नाही. अक्कलकोटला जाऊ. हा, अक्कलकोटला जाऊ की आम्हाला जेजुरीला जायला लागतं ताई
तर सकाळच्या पारी बघा, अयो भाऊजी काय खरं नाही गडा. अयो भाऊजी पडलं, खुर्ची उडली रे देवा. लागलं का हो भाऊजी? म्हणत्या कसले हाय
त्यातली चिडी काढ.
तुला अरे अरे दिराची मया कळाली का?
हसते.
पहिलं लागलं का नाही विचारलं तिने. अयो खुर्ची मोडली. अगं ती आधीच तुटलेली होती थोडी, म्हणलं थोडं नीट बसाव.
आजच तुटलेली होती.
कशाचं बसावं कशाचं काय
स्वामी समर्थ मला तिथं बसून गप्पा हाणू, इथं भावापाशी जरा जवळ प्रेमाने आला ना माझ्यापाशी.
अयो काय कर म्हणताना असले कसले आहे, कशाला हसते, दाताड काढते.
बोल आता काय म्हणतो.
काय नाही बोलायचं आता मला.
यांनी हसले मला हसायला येणारच की हो.
ऐ त्यातले खुर्ची त्यातले चेडी काढते.
लागलं का भाऊजी?
लागल्या विचार लागलं का आधी म्हणते खुर्ची तुटली आणि परत म्हणते सगळं झाल्यावर परत म्हणते लागलं का तुम्हाला?
आधी विचारलं की
खुर्चीची माया आहे पण आमची माया नाही.
खुर्ची तुटली यायला मोल मोल मोल.
आधीच तुटलेली होती हो ती. कशाला बसला तुम्ही? चांगले आनंद देते की तुम्हाला.
अरे ती म्हणा होता मायापाशी येऊन बस, असा असा बस म्हणा होता, तिथनं बोल नको.
हा?
काय
आला ना बसला माया डायरेक्ट.
आणि हे म्हणतोय जेजुरीला जायचं, मी म्हणलं अक्कलकोटला जावं.
आणि गुड्डी बघा इथं मस्त आंघोळ करून आली इकडं बघा. सगळ्यांची तयारी चालू आहे जोरदार. आता 8:30 वाजल्यात. सगळ्यांनी एका एका जणासंग एका एकाला आंघोळ्या घातल्या है ना.
आपण
गुड्डी छान छान मेकअप करून आली. तर आता म्हणलं घरात स्वयंपाकाला कामाला ना आधी लागायच्या आधी थोडा व्हिडिओ घ्यावा म्हणलं, हे दाखवा म्हणलं.
ते मीनाक्षी तिला म्हणा आता पप्पाच्या ह्याच्यात बॅगेत पाकिट 500 रुपये द्या.
म्हणजे एकदा मोबाईल खाली ठेवला की दिवसभर हातात नाही. आणि ओमला आंघोळ घातली मी, कोणाला गन पावडर नाही केली. तू नाही ना आंघोळ केली?
मी सांगतो इथून तिला बाहेर बोलवा.
मग नाही केली, खोटं बोलतोय.
आपा तिला बाहेर बोलवा, मी सांगतो द्यायला पाकिटात आहेत माया.
मम्मी संग का केली नाही? तर ताई भाऊजी ही सगळी बघा रात्री चालत ह्यांना आणाय गेलत.
आपल्या कानाची बुटुळी कुठे मला दाखव इकडं सरकी
का हो तसं केल्यावर तसं काय करताय?
बुटुळे बघू. अरे लयच मऊ येतला
तर असू द्या, चला मी जाते आता घरात.
तोंडच मऊ आहे लय.
आणि इकडं दुर्गा पिहू आणि ते छोटी बघा दीदी खेळते तिकडं.
प्रियंका काय खरं नाही बाबा, मला आज कळालं माणसाला माणसांपेक्षा वस्तू प्याऱ्या आहेत.
आहो चुकून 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 चुकून
अरे माझं एखादा हाडूक बाहेर निघला असतं की इकडं.
अयो हसायलाच येतंय भाऊजी तुमचं. अहो तुम्ही पडला ना भाऊजी, तुम्ही उलट हसता, तुम्ही हसायला नाही पाहिजे.
मग तू तू गुड्डीला आणि मुरालीला हाणतोय कळलं मला, खरंय का?
मग तुम्ही हसले आम्हाला हसा येणारच की हो.
माणसाने दुःखात पण हसाव, ते समोरचा कन्फ्युज झाला पाहिजे नाही हसतोय
हा तू तू हाणतोय
मग
कशामुळे.
त्यांना का हाणतो तू त्यांना?
म्हणून मी पण हसली. मला पण हसायला तुम्ही
हाण नको तू त्यांना.
चांगलं ब्लॉग बनवायला शिकलोय तू.
हसला, तुम्ही पडता पडताच हसला ना, मग मला पण हसा येणारच ना.
मला कळलं हाणलं
होय
सॉरी बर का भाऊजी.
तू, तू हाणतोय, तू हाणायचं नाही.
असून दे आता काय करते बाबा, असून दे.
हा
अरे
पोर.
बर चला.
खुर्ची तुटलेली खुर्ची ठुलतीच कशामुळे इथं मला सांग बरं तू.
अरे म्हणून तर कोण बस म्हणून इकडे आणून टाकली होती.
पोरं खेळतात इकडं आणून, भांडे आणतात घरातले.
अरे मी तरी पण बरं का एका बाजूला असं म्हणजे नेट घेऊन बसलो होतो. हो की ही रुत खाली गेला पाय, हो की खड्डा पडलाय खाली पाय
हा
लवले तिथं.
गेल्यामुळे ते इकडे कलांडलं लगेच.
आणि ते आधीच तुटलेले होते, खाली चिरलेले होते.
तिथली ती डबल मध्ये ती जागा खुर्ची आणून दे.
थांबा तुम्हाला आणते खुर्ची दुसरी घरातली. ताई अहो भाऊजी पडलं की माहिती का तुम्हाला, खुर्ची पण मोडली.
का मोडली खुर्ची?
खुर्ची मोडली
लाज बीज आहे का नाही तुला? काय लागलं विचारलं का तो पहिलं?
हा,
काय लागलं का बिगलं का? मला म्हणती खुर्ची का मोडली.
बाया.
खुर्ची आधीच मोडली होती, त्याच्यावर बसलाय आणि लागलाय पडला म्हणा.
आधीच मोडलेली होती, पडलं तर आणि हसतात,
सोमा बायांचं काय खरं नाही रे, ह्यांना वस्तू प्याऱ्यात
मला माहित होतं आधीच
पडलं तर हसतात.
माणसांपेक्षा,
मोडली होती त्याच्यावर.
पहिली केस.
माणसांपेक्षा वस्तू प्याऱ्या आहेत.
हा.
ही सुद्धा म्हणती खुर्ची का मोडली, लागलं का बिगलं
तेवढं आहे.
आधीच मोडली होती खुर्ची, आम्हाला माहित आहे की.
का काय नाही.
वहिनी केस का बरं काही झाले
त्यांना म्हणलं मेहंदी लावा तर डोकं दुखतं म्हणतात. मेहंदी लावल्या लावायची का, आणायची का गावात?
काय भानगड मला कळा नाही.
भानगड काय कळा ना भाऊजीला.
भानगड काय
इतक्या लवकर कस काय समजे केस पिकली ते?
अरे तिच्यापेक्षा जास्त माझी पिकल्या तुम्ही का?
तुमचे नाहीत पिकले बघा, उलट काळे भंगार आहेत.
नाही पिकलं, डायरेक्ट डोक्यातच मोबाईल.
नखपालीस का लावली या?
ती होय बाकीचं लगीन आहे उद्या, चला लगीन आहे ना.
कसं व्हायचं?
लगीन मला माहितच नाही, बरं झालं सांगितलं. तुम्ही दोघ तिघ जावा कुठं तरी आंघोळ करून या.
व्हिडिओ चालू आहे का नाही तर बंद असायचा.
तू ऐक, इथं आम्ही तर आंघोळ करून काय
होय काय म्हणते, व्हिडिओ चालू आहे का नाही, नाही तर बंद असायचा.
ह्यांनी येड लावतात म्हणलं काय, ती मोबाईल पण बाद झालाय, चालू होत नाही, मनानेच बंद होतो, मनानेच चालू होतो.
हँग होत ते मोबाईल, माणसं हँग व्हायला लागले ते मोबाईल शिवाय.
कॅमेराच हा बंद होतो मनाने, आणि डिलीट पण होतात व्हिडिओ मनानेच.
माणसं हँग झाले.
असं होतंय व गडबडीतनं घेतय माणूस कसं तरी, त्यातनं पण हे याबाव होतो ह्या मोबाईलचा. तर चला आता घेतो उरकून आता मी.
काय देऊ?
आणि आता स्वीटीची मळी पण काढायची आणि संध्याकाळी स्वीटी
माझ्या बॅगेत पाकिट आहे
हो, त्याच्यामुळे आपा म्हणते तू माझ्या
आजच जाणार आहेत, म्हणजे आज मंगळवार आहे ना, मग संध्याकाळी लावायचं. उद्या बुधवार आहे, बुधवारी काय
बॅग अशा झाल्या तुझं मला
आता पप्पाला
नवरे लावत
खुर्ची उभा
बी
नाही तर तिकडं,
राहा एखाद्या.
पैसे चालू झाले,
त्याच्यामुळं आजच. मग आता बांगडा भरायला त्या
अय सोमा इकडे बघ. अय
पैसे चालू झाले, पप्पा आले पैसे महत्वाचे आता.
ताई पण येणार आहेत, पाहुणा राहिलेले म्हणजे बायका राहिलेल्या आणि आम्ही पण घरातले.
अय सोमा ऐक की, खुर्ची उभा राहा एखाद्या आणि वरून बॅग काढ माझी.
तर 10 वाजता येणार आहेत बांगडा भराय. म्हणून आव हा खेळ खेळ, हिला आंघोळ घालायची होती उघडी केली ती,
अहो काल काय तोडलं सांगा की भाऊजीला घरी.
काय तोडलं?
पण ओम आला मध्ये.
तुम्ही तोडलं नाही का?
ए अरे की सकाळ सकाळ मित्रांनो काय झालं या, असे चूल मांडली भाकरी करायला बसल्या ती. आता घरात जवळजवळ 30 लोक आहे ती समधी. तर समधी तुम्हाला सांगतो आता ह्यांचं खाणं पिणं पोटोबा केला पाहिजे, आज नवरे जाणार आहे म्हणून. हे बघितलं का इकडं मीनाक्षी वहिनी जाळ फुकते त्या. कसं होतंय शहरात गॅस नाही. हो तुझा तर सारखं नाही नाही तिचा डोळा सारखा गरम होतो. का की बरं आहे का?
हा बरं आहे. चाललाय नाश्ता पाणी जेवण.
काय नाही पुसून आहे ते, तुम्ही लय लोड घेऊ नका. हा
सुना आहे त्या, नात सुना आहे त्या.
हा.
मग आपण काम केलं तर नाही केलं तर काय चालतंय.
हा, जमतंय, काय नाही. ह्यांचं इकडं काय चालू या? काय कुठे काय करते मांजर कोणत्या ती? इकडं काय चालू आहे इकडं?
काय इकडं काढी सापडलं नाही आम्हाला.
होय, इकडं वहिनीत आमच्या गॅस पेटवत्यात, गॅस पेटवत्यात.
हो, पेटवलंय आधी तर.
कधी नवती फेशवर घेतलाय बाबा, सोडा ना बी हातात ना.
हे फुसवास आहे लय भारीत लय.
फुस फुस वस.
काय बघती अडपाट?
तिला वाचायला इंग्लिश मध्ये नाही ते.
सांग, ही कुठला फेसवॉश आहे?
नाही माहिती मला, तुम्ही सांगा.
वाचून दाखव.
अगं नुसतं हे चित्र ओळखायचं, लिंबाचं आहे म्हणायचं, झालं, संपला विषय.
लय हुशार. हे हे बघितले का? लोका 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 कोणाचं या?
माझं.
हा. होय, कुणी आणले? ढांगडी ढिगाक ढांगडी ढिगाक. आणि इथं पप्पा झोपलाय बघा.
कोण आहे?
हा, काय नाही, युट्यूब फॅमिली.
तर हळद नाही लावायची. कालच्या व्हिडिओ मध्ये लय कमेंट आलत्या. तर नवी साडी घालायची असते नवरीनं, घालायचीच असती काय लग्न नसती घालायची. कोण म्हणलं गाय साडी घालायची असते का?
घालते साडी, पण ह्यांनी घातली नाही.
तू राहते बरमुडा टी शर्ट.
आणि इकडं चालल्यात भाकरी आता. अयो, मी उठून गेले भाकरी करता करता. ताई बसल्या, मी लावत होते, तुम्हीच म्हणला राहू दे.
गेला सगळा.
होय, आव उठा मग तुम्ही भाजा, मी अजून थापते.
नटून आली आता कुठं
सगळ्यांच्या व्हिडिओत अवतार दिसतो. तोंडाला जरा नीट केलं, तोंड जरा नीट केलं. आता काढायची सुटीची.
काढा काढा मळी, काढा लवकर पटापट. आमच्या पिवळीची पण काढून टाका मळी.
हाय. साडी छान दिसते आवाज. हा.
हा, ए, ए, फोन तुझा.
चालू आहे.
आय मामी, उठा चला.
ओ, चला की.
मामी मामी इजली. कस काय इजली? का धरली नाही वहिनी?
काय रडू नका, चांगला दिवस आहे, का रडताय? थोडा.
एवढ्या उन्हातानाच बघा धुणं भांडी केलं. दोघे दोघीने बघा कपडे धुतले आणि इकडं असे वाळायला टाकल्यात. भरपूर कपडे होते आणि कपडे धुवून झालं की ओम रडलेला आवाज आला. गाडीत बोट चिंबून घेतली तर काळं निळं बोट झालंय आणि रक्त पण आलं होतं, रक्ताळलं सारे बोट. त्याला न्यायचं दवाखान्यात. तात्पुरती लावली हळद ह्याला. म्हणलं गरम हळद करून लावा, ह्यांनी कधी न्यायचं काय माहीत आता. म्हणलं तेवढंच बरं वाटतं, गरम गरम हळद लावल्या. लय सुजल्यात, खालनं लय सुजल्यात.
लय चेमलं. तुटता तुटता असं म्हणतात ना, ते वाचलं असं. दोघं जण खेळत होते बघा. थांब, मी हळद आणते गरम करून ना. आणि आत घराचा लाडू करायचा, साखर ही बारीक केली. मिसळतात इथं ताई घरामध्ये साखर बारीक केलेली.
संधी तुला येते लय भारी लाडू करायला.
करायचं थांबा, त्याला हळद आधी कडून लावू द्या.
हळद.
ओमला.
ए होमच्या
ओमला वा, त्याला हळद कडून लावू द्या म्हणलं आधी वा. याड लावायला लागला ताई तुम्ही पण का व?
तीच म्हणले की मग हळद.
कटाळा आलाय हो उन्हात तानानं.
थोडं दूध द्या.
देते.
वाटीत थोडं.
विलायची टाकली, साखर टाकली मोठी बारीक करून. मीच दिली बारीक करून. तो ओमला आता हळद करून लावा म्हणलं पहिली. आता हाय बघा. आता चालवलं बघा ओमला हॉस्पिटलमध्ये. झोपला होता, जरा गरम झालाय इतके, म्हणजे त्याची बोट चमलं तर. आणि मी तर हाय अशी चाले तर दाखव ना, कांगवा फिरवला काम करता करता झाले. बघ बाबा हात हा कसे झालं, कसले झालं बघ बरं. हा कसले चमला तर हो. तर आता ह्याला दवाखान्यात आणायचं आणि अजून आता नाही घरी आल्यावर अजून थोडीशी तयारी करायची भराभरी बघा. आणि ताईन ते हार करतात फुलांचं दाराला लावाय आणि थोडी सजावट करायची, नवरीला चुडा भरताना ते करायचंय घरी जाऊन. तोवर मीनाक्षी ताई करतात तोपर्यंत. दवाखान्यात मग मेडिकल मधून औषध घेतलं आणि मी काय हा तेच माणूस म्हणलं की बघा एवढं कसा गुत्तोय.
हे डॉक्टरच आहे ते पण. ते पण डॉक्टरच आहे. डॉक्टर आहे.
मग औषधी घेतलं आणि ते औषध दिलं बघा. आणि थोडं सामान घ्यायचं होतं, मी पण आलते. माझं तर असं एवढं काम नव्हतं, पण तेव्हा म्हणलं सामान घ्यायचं होतं थोडं.
काय घ्यायचं तुला आहे डोके पाय?
थांबा की.
हा.
हा.
कोण कोण घ्यायचं इथलं?
आता हे घरचे मामी हे हा घरचे आई मामी.
बायकांना न्यायचंय ना, घरच्यांना सगळ्यांना. तुम्ही कधी येतात? सकाळपासून गावातच आहे, चला की.
नाही, ते आता गावातल्या लोकांना सांगावं लागतंय उद्या लग्न आहे म्हणल्या.
हा, बांगड्या झाल्या का भरून इथल्या? इथं पण बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू होता.
इथलं इथं.
होता की आता बांगड्या इथं कुठे गेल्या?
नाही, तिकडे रानात आहे. इथं नाही, इथं हे घरचे माणसं असते बसलेत सगळे.
हा, नाही होत्या की बांगड्या मागाशी दिसल्या होत्या हो.
होय.